कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
सिंधुदुर्गामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही नाकाबंदी सुरू आहे. काल देखील कुडाळात करण्यात होते. आज कणकवलीमध्ये, कणकवली शहरातील पटवर्धन चौकमध्ये ही पोलिसांची नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळत आहे. येथे जे येणारे चारचाकी कार असेल किंवा दुचाकी कार असेल, त्यांना नंबर प्लेट नसेल त्या गाड्यांना इथे थांबवून त्यांची चेकिंग केली जात आहे. कारण आपण आता पाहिलं एक गाडी आहे जी काळ्या रंगाच्या काचेची गाडी आहे आणि ती जी गाडी आहे ती पोलिसांनी थांबवलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला पुढे नंबर प्लेट देखील नव्हता आणि त्याच पार्श्वभूमीवर ती गाडी पोलिसांनी चेक केली आहे. कुठून आली गाडी, ही कुठे जाते आहे अशी माहिती त्या चालकाला विचारण्यात आली आहे आणि ती गाडी थांबवण्यात देखील आलेली आहे. आपण पाहतो पोलीस त्यांची चौकशी करतात ही सर्व आणि ह्या श्रीधर नाईक चौकमध्ये ही जी आहे ती नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळते आहे. ही जी गाडी आहे ती पोलिसांनी थांबवलेली आहे, त्याची चेकिंग देखील केलेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे. गाडी कुठून आली, कुठे जाते आहे, कोणाची गाडी आहे अशी देखील सर्व माहिती पोलीस गोळा करत आहेत आणि अशा पद्धतीने ही सर्व नाकाबंदी सुरू आहे. अनुषंगाने सर्व हे कामकाज सुरू आहे. येथे जे येणारे जे चारचाकी वाहनं आहेत ती वाहनांमध्ये समजा काळ्या काची असतील तर त्यांना थांबवून ही जी सगळी जी आहे त्यांची तपासणी केली जात आहे. तशाच पद्धतीने ज्या गाड्यांना नंबर प्लेट नाही आहेत त्या गाड्यांची देखील तपासणी होत आहे. समजा कागदपत्र नसतील त्यांना फाईन मारले जात आहेत आणि अचानक ही सरप्राईज नाकाबंदी ही कणकवली शहरामध्ये ह्या श्रीधर नाईक चौकमध्ये करण्यात आलेली आहे. कारण इथूनच ह्या रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, गोव्यावरून मुंबईकडे जाणारा जो शहरामध्ये येणारा रस्ता हाच देखील आहे आणि ह्याच परिसरामध्ये गजबजलेली वाहतूक असते. त्या अनुषंगाने ही जी नाकाबंदी आहे ते ह्या चौकामध्ये आता करण्यात आलेली आहे.
जे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत झावरे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही नाकाबंदी सुरू आहे. आपण पाहत आहोत की ही एक गाडी देखील आहे ती जी थांबवण्यात आली आहे, त्याची चौकशी सुरू आहे. सकाळपासून ही जी नाकाबंदी येथे करण्यात आली आहे. प्रत्येक चौकामध्ये येथे जे चारही बाजूचे चौक आहेत त्या चौकामध्ये पोलीस आहेत आणि पोलीस गाड्यांना थांबवून त्यांची तपासणी देखील करतात असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांनी काल जी बैठक हॉटेलधारक असतील किंवा लॉजधारक यांची बैठक घेतली, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यामध्ये जे पर्यटक असतील त्याच्यामध्ये फोंडाघाटच्या चेकपोस्ट 10 लाखाची रक्कम सापडली होती आणि त्या अनुषंगाने पोलीस सतर्क झाले आहेत आणि निवडणूक विभागाच्या आदेशानुसार सूचनेनुसार हे सर्व सुरू आहे. आपण जरी एकंदरीत पाहिलं की आपल्या ह्या पटवर्धन चौकामध्ये ही नाकाबंदी सुरू आहे, त्यामुळे वाहनधारकांनी किंवा प्रवाशांनी येताना आपली सर्व जे कागदपत्र आहेत किंवा समजा कुठे फिरायचं असेल तर आपले सर्व दस्तावेज व्यवस्थित ठेवावे. जे ही पाहतो आहात की ही जी नाकाबंदी आहे कशा पद्धतीने सुरू आहे.
करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.